तुम्ही जगणार की मरणार हे ठरवण्याचा अधिकार फक्त तुम्हालाच आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर थांबा. तुमच्या माझ्या आयुष्यावर पुढच्या 5 वर्षात कदाचित अमेरिका किंवा चीनचा अधिकार असणार आहे असं मी म्हणत नाहीये, असं म्हणते ती स्पर्धा जी चीन आणि अमेरिकेत सध्या खूप वेगाने सुरू आहे. आणि ही स्पर्धा कशाची आहे हे माहिती आहे का? AI ची. हो मित्रांनो, युद्धाचं स्वरूप बदलतंय. आता युद्ध स्फोटकांनी नाही लढली जाणार, तर ती लढली जातील AI द्वारे. AI चा हा सगळा प्रकार नक्की काय आहे, अमेरिका आणि चीन आपल्या विरुद्ध कोणतं षडयंत्र रचतंय याविषयी आज आपण बोलणार आहोत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या मराठी जोश कट्टावर. एक कल्पना करा, जगातले दोन सर्वात शक्तिशाली देशांचे प्रेसिडेंट्स एकत्र जेवण करत आहेत. जेवण संपतं, दोघे उठतात आणि अचानक एक विचित्र गोष्ट घडते. चीनचे राष्ट्राध्यक्ष श्री जिनपिंग जागेवरून उठतात. त्यांच्या जवळचा अधिकारी त्यांच्या बॉडीगार्डला इशारा करतो. बॉडीगार्ड खिशातून एक छोटी बाटली काढतो आणि जिनपिंग यांनी जिथे जिथे हात लावला होता त्या प्रत्येक वस्तूवर स्प्रे करतो. टेबल, खुर्ची आणि इतकंच नाही तर प्लेटमध्ये उरलेल्या केकवर सुद्धा. हा एखाद्या हॉलिवूड स्पाय फिल्म मधला एखादा सीन वाटेल, पण हे पूर्णपणे खरं आहे आणि यामागचं कारण आणखी जास्त घाबरवणार आहे. आजच्या काळात युद्धाचं स्वरूप बदलतंय आणि त्यात सर्वात मोठे अस्त्र ठरणार आहे ArtificialIntelligence म्हणजेच AI. या काळात युद्ध फक्त बंदुका, टँक आणि बॉम्ब पुरतं मर्यादित राहिलेलं नाहीये. अनेक डिफेन्स एक्सपर्ट सांगतात की आता अशी Drones तयार होत आहेत जी कोणत्याही माणसाने कंट्रोल केल्याशिवाय सुद्धा उडू शकतील, गर्दीतून शत्रूला ओळखतील आणि त्याला अचूकपणे संपवतील. सायबर वेपन्सवर काम सुरू आहे, जे एखाद्या त्या देशाचं लाईट, नेटवर्क, इंटरनेट आणि मिलिटरी नेटवर्क काही मिनिटातच पॅरलाइज करू शकतात किंवा संपवू शकतात. आणि यापेक्षा सुद्धा धोकादायक म्हणजे AI design केलेली BiologicalWeapons, जी फक्त ठराविक जेनेटिक आयडेंटिटी असलेल्या लोकांना जरी टार्गेट करून संपवायचं असेल तर संपवू शकतात. याचा अर्थ एकच लागतो की 21व्या शतकातील Arms Race म्हणजे शस्त्रांची शर्यत ऑलरेडी सुरू झाली आहे. अमेरिकेसमोर सगळ्यात मोठं चॅलेंज म्हणजे या शर्यतीत सर्वात पुढे राहणं, जी चढाओढ त्यांची इतर बाबतीत सुद्धा सुरू असतेच, पण यासाठी अमेरिकेच्या गव्हर्नमेंट, आर्मी, युनिव्हर्सिटीज आणि प्रायव्हेट कंपन्यांना एकत्र काम करावं लागणार आहे. आपण जर इतिहास पाहिला तर दुसऱ्या महायुद्धाआधी अमेरिका विज्ञानाच्या बाबतीत जर्मनीपेक्षा मागे होती, पण विज्ञान आणि उद्योगाच्या एकत्रित प्रयत्नांमुळे पुढच्या काही वर्षातच अमेरिकेने अणुबॉम्ब तयार केला होता. पण आजच्या काळात फरक इतकाच आहे की आजची AI सरकारने नाही तर खाजगी कंपन्यांनी विकसित केली आहे. त्यामुळे पब्लिक आणि प्रायव्हेट भागीदारी आजच्या अमेरिकेसाठी खूप महत्वाची आहे. AI आधारित शस्त्रांवर जागतिक नियंत्रणासाठी एकत्र यावं लागेल. सगळं काही व्यवस्थित ठरवून ते फॉलो करावं लागेल. अमेरिकन मिलिटरी आधीच AIचा प्रत्यक्ष वापर करते. प्रोजेक्ट मेवेन हे त्यांचं मोठं उदाहरण आहे. ही AI system satellites, drone आणि स्पाय विमानांमधल्या इमेजेस पाहून रॉकेट लॉन्चर, टँक, जहाज किंवा सैन्याच्या हालचाली एका सेकंदात ओळखू शकते. जे काम आतापर्यंत हजारो एक्सपर्ट्स करत होते ते AI काही सेकंदातच करते. इराक, सिरिया, येमेन आणि युक्रेन मध्ये याचा वापर सुरू झालाय. याशिवाय कम्प्लिटली AI control drone सुद्धा आता बनलेत. पेंटागॉनची योजना हजारो रोबोटिक विंगमन तयार करण्याची आहे, जे फायटर प्लेन सोबतच उडतील, डॉग फायटिंग करतील आणि टोही करतील आणि शत्रूचं रडार जाम करतील. चीन आणि रशियाही मागं नाहीत. स्वस्त स्वयंशाली ड्रोन आता गरीब देशांमध्ये सुद्धा उपलब्ध होत आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मग या सगळ्यात भारत कुठे आहे? तर भारतामध्ये AI चा वापर सुरक्षित, जबाबदार आणि नियमनाखाली करण्यावर भर दिला जातो, ज्यासाठी सरकारने IndiaAI mission अंतर्गत स्पष्ट मार्गदर्शक तत्व आखले आहेत. आरोग्य, शेती, शिक्षण आणि प्रशासनात AI वापरण्यावर लक्ष असून धोकादायक किंवा गैरवापर रोखण्यासाठी नियम आणि एथिक्स फ्रेमवर्क तयार केला जातोय. पण हे सगळं ऐकून तुम्हाला जर असं वाटत असेल की AI खूप रिलायबल आहे, तर असं नाहीये. समस्या असे आहे की उच्च तंत्रज्ञान नेहमीच विश्वासार्ह नसतं आणि अमेरिकेत F-35 विमान याचं खूप मोठं उदाहरण आहे. ते खूप महाग आहे, पण तितकंच नाजूक सुद्धा आहे. चीनचा असा विश्वास आहे की अमेरिका सॅटेलाइट आणि नेटवर्कवर जास्त डिपेंड आहे. म्हणूनच चीन थेट युद्धाऐवजी सायबर अटॅक्स, सॅटेलाइट्स जॅमिंग आणि इलेक्ट्रॉनिक युद्धावर जास्त लक्ष केंद्रित करते. सगळ्यात धोकादायक भाग तर पुढे. AI मुळे धोके आता वॉरफील्ड पुरते मर्यादित राहिलेले नाहीयेत. ते आपल्या प्रयोगशाळा आणि लॅपटॉप पर्यंत पोहोचलेत. अमेरिकेतल्या MITच्या विद्यार्थ्यांनी AIचा वापर करून एका तासात 4 एपिडेमिक व्हायरसेस म्हणजेच साथीचे विषाणू तयार करण्याच्या कल्पना मांडल्या. AI ने त्यांना DNA कुठून मिळवायचा, व्हायरस कसा डिझाईन करायचा हे सुद्धा सांगितलं. ओपन AI आणि अँथ्रोपिक सारख्या कंपन्यांनी साफ इशारा दिलाय की यावर जर नियंत्रण नाही ठेवलं तर AI biological वेपनच्या निर्मितीला नको तितकं गती देईल. म्हणजेच भविष्यात युद्ध इतकं वेगवान होईल की मानवाला ते थांबवणं सुद्धा अवघड जाईल. त्यामुळे सर्व देशांनी मिळून यावर नियंत्रण कसं ठेवायचं आहे यावर एकत्र येऊन चर्चा करावी. नाहीतर AI, biology आणि ड्रोनचं मिक्सचर होऊन अशी शस्त्र तयार होतील जे थांबवणं फक्त देशांसाठीच नाही तर संपूर्ण मानवतेसाठी अशक्य ठरतील. तुम्हाला यावर काय वाटते याविषयी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हो, आपल्या आवडत्या मराठी जोश कट्टाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.